Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. रविवारी झालेल्या अक्कलकोट रोड येथील गुज्जा यांच्या कारखान्याला आग लागली. दुपारी लागलेल्या आगीवेळी कारखान्यात यंत्रमाग विभागासह पॅकिंग विभागात महिला, पुरुष कामगार काम करत होते. आगीचा भडका खालून मोठ्या प्रमाणात असल्यानं वरच्या मजल्यावर असलेले कामगार दुसऱ्या मजल्यावर अडकले. या कामगारांनी मदतीसाठी आक्रोश केल्यानंतर कारखान्याच्या शेजारी असलेल्या कारखान्यावर लाकडी शिडी लावून त्यावर आणखी एक शिडी लावून दोरीच्या साहाय्याने अतिशय कसरतीने अडकलेल्या कामगारांना खाली आणताना सर्वांना चिंता झाली होती. पण सुदैवानं या आगीतून तीन जणांना बाहेर काढण्यात यश मिळालंय. या गोडाऊनमध्ये आणखी कोणी सापडलं का याची माहिती या ठिकाणी घेत आहेत.